Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स बघा, आज आम्हाला अ, मुंबईला निघायचं आहे. तर बघा, आम्ही सकाळी लवकर उठून सर्व आवरलं आहे आणि आता बघा जेवण आम्ही वगैरे अ, निघण्यासाठी रेडी झालो आहोत. आणि इथे बघा ऑटो पण आला आहे. तर इथे आता आमची तयारी सुरू आहे. सर्व बॅग्स वगैरे बाहेर काढलं आहे आम्ही आणि त्यानंतर आता इथे आम्ही ऑटोमध्ये बसत आहोत. आणि बघा आता आम्ही ऑटोमध्ये बसलो आहोत आणि बघा आराध्या पण आमच्यासोबत येत आहे आम्हाला सोडण्यासाठी स्टेशनवर. अण्णा आणि नाणीसोबत ते आम्हाला स्टेशनवर सोडण्यासाठी येत आहे. तर बघा त्यानंतर आता आम्ही इथे निघालो आहे आणि इथे बघा सगळे बसले आहेत. सर्व बॅग्स वगैरे आम्ही अ, रिक्षामध्ये ठेवले आहेत आणि त्यानंतर आम्ही इथे बसलो आहोत. त्यानंतर बघा आम्हाला अण्णांनी पार्सल वगैरे घेऊन दिलं आहे आणि त्यानंतर आता इथे आम्ही आमच्या ट्रेनमध्ये बसलो आहोत. तर बघा तिकडून अण्णांनी आम्हाला अ, अ, बाय करत आहेत. कृष्णाने त्यांना खेळत आहे बघा त्यांच्यासोबत. इथूनच टाटा करते ती. आणि इथे बघा श्रद्धाने पहिलं विंडो सीट पकडली. अ, त्यानंतर इथे बघा मम्मी थोडीशी इमोशनल झाली आहे, आता मुंबईला जायचं आहे म्हणून. त्यानंतर इथे अ, पप्पा पार्सल ठेवत आहे. तर बघा त्यानंतर इथे कृष्ण मी बिस्किट्स दाखवत आहे अण्णांना. हे बघा बिस्किट्स म्हणून अण्णांनीच दिले होते, तेच बिस्किट दाखवत आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळाने इथे अ, ट्रेन सुरू झाली आहे. आणि ट्रेन सुरू झाल्याच्या नंतरच अ, लगेच गर्दी पण झाली, कारण खूपच गर्दी होती. आधी आम्ही अ, नीट बसलो होतो, पण त्यानंतर अ, खूप गर्दी झाली. आणि बघा एकावर एक स्टेशन्स येत होते. आणि त्यानंतर अ, रात्री बघा इथे आम्ही जेवत आहोत. अ, श्रद्धा आणि समृद्धीला तर खूपच भूक लागली होती आणि अण्णांनी जे पार्सल दिलं होतं तेच आम्ही पार्सल खात आहोत आता. आणि त्यानंतर सर्वांचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही अ, झोपण्याची तयारी करत आहोत इथे. तर बघा मम्मी आणि पप्पा सीट लावत आहेत आणि कृष्णाने बघा तिला आधी झोपायचंच आहे, ती झोपण्याची तयारी करत आहे. आणि त्यानंतर आम्ही सर्व झोपलो आणि बघा इथे अ, पहाटे आम्ही पाच वाजता उठलो आहोत, कारण पाच वाजता इथे आम्ही अ, स्टेशनवर उतरणार आहोत, अ, ठाणे स्टेशनवर. तर तिथे बघा आम्ही ठाणे स्टेशनवर उतरलो आहोत आणि इथून लोकल ट्रेन पकडूनच आम्हाला पनवेलला जायचं आहे. तर बघा इथे अ, श्रद्धा आणि समृद्धी वेट करत आहेत, कारण पप्पा तिकीट काढायला गेले आहेत. तर बघा आता पप्पा तिकीट काढून इथे आले आहेत आणि आम्ही आता खाली जात आहोत. तर बॅग्स वगैरे घेत आहोत आणि त्यानंतर बघा इथे आम्ही लोकल ट्रेनमध्ये बसलो आहोत आणि आता आम्ही जात आहोत. तर फायनली आता आम्ही घरी पोहोचलो आहोत. आणि आजचा हा vlog खूपच छोटा होता. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.